नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत तिखट इडली. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठे स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर आता आपण तिखट इडली बनवायला सुरुवात करू. तिखट इडली बनवण्यासाठी लागणारी सामग्री: लसूण, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत, टोमॅटो, जिरे आणि कांदा. लसूण, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर आपण मिक्सरच्या भांड्यामधून काढून घ्यायचं आहे, एकदम बारीक बारीक. आता हे आहे आपलं इडलीचं पीठ. तर हे कसं बनवलं, तर दोन ग्लास राशनचं तांदूळ घेतलं आहे, व्यवस्थितपणे निसून आणि तीन चार पाण्याने धुवून घेतलं आहे. आणि तांदळासोबत आपण उडदाची डाळसुद्धा घेतली आहे. उडदाच्या डाळीलासुद्धा आपण निसून दोन तीन पाण्याने धुवून दिवसभरासाठी भिजू घातलं आहे. दोन्हींना सेम प्रोसेस आहे. दिवसभर भिजू घातल्यानंतर रात्री झोपायच्या वेळेस मिक्सरच्या भांड्यामधून व्यवस्थितपणे हाताला कण्णी लागे लागल तसं आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून काढून घ्यायचं आहे. जास्त बारीक नसायला पाहिजे. आणि नंतर रात्रभर झाकून ठेवलं आणि सकाळी नऊ वाजता इडली बनवायला सुरुवात केली. तर आता याच्यामध्ये आपण सर्व सामग्री टाकलेली आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकायची आहे, जेणेकरून यामध्ये कोथिंबीरमुळे खूप चांगली चव येत असते. इडली पात्र व्यवस्थितपणे स्वच्छ धुवून पुसून घेतलेलं आहे. सर्व प्लेट्स व्यवस्थितपणे धुवून घेतलेले आहेत. आता या प्लेटमध्ये आपल्याला तेल लावायचे. तेल हे थोडं जास्त प्रमाणात लावायचे, जेणेकरून इडली ही खाली चिटकणार नाही. सर्व प्लेट्सला व्यवस्थितपणे तेल लावून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण
तिखट इडलीचं पीठ टाकायचं आहे.
असं थोडं थोडं टाकायचं आहे. याच्यामध्ये थोडं जास्त झालं, बाकीमध्ये थोडंसं कमी टाकू. आता या तिन्ही प्लेट्स आपण इडली पात्रमध्ये ठेवलेल्या आहेत. वरून आपण झाकून घ्यायचं आहे आणि मोजून पंधरा मिनटानंतर गॅस बंद करायचं आहे आणि एकदम हाय फ्लेमवरतीच गॅस ठेवायचं आहे. आणि यामध्ये थोडंसं मी शूट करायचं विसरले. तीन प्लेट्स नंतर खाली थोडीशी जागा असते ना, त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून पाच मिनिट आधी आपल्याला थोडंसं कोमट बनवून घ्यायचं आहे, थोडं कोमट करून घ्यायचं आहे आणि नंतर वरून तिन्ही प्लेट्स ठेवायचे आणि पंधरा मिनटानंतर गॅस बंद करायचे आहे आणि नंतर आपली इडलीही तयार होते. पंधरा मिनिट झालेले आहेत. आता आपण सर्व इडली एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. बघू शकता अशा पद्धतीने तिखट इडली तयार झाली आहे. एकदा नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करून पहा. तिखट इडलीसोबत खायचं असते शेंगदाण्याची कढी. आता ही शेंगदाण्याची कढी कशी बनवायची आहे ते मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे व्हिडिओ, तर एकदा जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पहा. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तो चटणीचा व्हिडिओ पहा. आणि साध्या इडलीसोबत खायचं असते सांबर. बघू शकता साध्या इडलीसोबत सांबर खूप छान लागते. जर तुम्हाला सांबर बनवता येत नसेल तर सांबरचा व्हिडिओ पाहिजे असेल, एकदम सिंपल असा व्हिडिओ, तर कमेंट बॉक्समध्ये सांबर असं लिहा. आणि कसा वाटला तुम्हाला इडलीचा व्हिडिओ, पहिलं कधी बनवून पाहिलात का असा इडलीचा व्हिडिओ, तिखट इडलीचा व्हिडिओ, तर ही रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करून पहा. आणि प्लीज व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.